ओम नमो नर्मदाये. अध्याय 146वा. अस्माहक तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, महाराज, त्यानंतर अत्युत्तम अस्माहक नावाच्या पितृतीर्थास जावे, जिथे एका पिंडदानानेच पूर्वज प्रेतभावातून मुक्त होतात. युधिष्ठिरने विनवले, हे अनघ, आपण मला अस्माहक तीर्थाचे महत्त्व अवश्य कथन करावे. तिथे स्नान, दान, पिंडदानाने जे पुण्य मिळते तेही सांगावे. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, हे नृपश्रेष्ठ, प्राचीन कल्पात ऋषी देव संयोगात असाच मीही प्रश्न विचारला होता. तुम्ही मला विचारलात, प्रयाग व पुष्करसहित सर्व सप्तसागराचे एकत्रित साम्य त्या तीर्थाशी निसंशय नाही. सोमद्वारा स्थापित सोमनाथ प्रसिद्ध तीर्थ आहे. तिथे चंद्रग्रहणात जे पुण्य स्नान आदीने प्राप्त होते, मनुष्यास इथे साधारण स्नानाने ते पुण्य प्राप्त होते. मासांती अमावस्येला पितर निज संततीकडे स्वकामार्थ पाहतो. कोणी आमच्या कुळात आमच्या निमित्त पिंडदान करेल का, असा तो अमावस्येला वाट पाहतो. दर मासाच्या पितृ दर महिन्याच्या अमावस्येला पितर संततीकडे स्वकामार्थ पाहतो की आम्हाला कोणी पिंडदान करेल का, कोणी आमच्या कुळात आमच्या निमित्त पिंडदान करेल का. पिता, पितामह, परपितामह हे वसु, रुद्र व आदित्य स्वरूप आहेत. ही सनातनी श्रुतिरेषा आहे, असे देव आणि तपस्वी ऋषीही सांगतात. राजा, एकदा पिंडदान व तर्पण केल्यास इथे जे फल प्राप्त होते ते ऐक. राजेंद्र, हे राजा, 12 वर्षापर्यंत उत्तम ऐश्वर भोगल्यावर उत्तम जन्म प्राप्त होतो. युगानुयुग अस्माहक तीर्थात पितामह नित्य अवलोकन करतात की सोगोत्री वंशजाचीही अमावस्या अस्माहक तीर्थात होईल. जो तिथे जाऊन स्नान दान करून पित्राचे तर्पण करतो तो सर्व पापरहित होऊन त्याचे सर्व मनोरथ पूर्ण होते. राजा, या जलात अग्नितीर्थ आहे, ज्याच्या केवळ दर्शनाने पापराशी विलीन होतात. इथे केवळ स्नानाने ब्रह्महत्येचे पातक नष्ट होते. नित्य श्वेत वस्त्र धारण केलेला नियमयुक्त जितेंद्रिय तीर्थावर एक महिना एक भुक्त राहून सालंकृत कन्यादानाचे संपूर्ण फल प्राप्त करतो.
व पितृलोकात पूजित होतो. त्यानंतर इहलोकात पृथ्वीवर समुद्रापर्यंत महाभोगशाली होतो. तसेच धनधान्य संपन्न, दाता व धार्मिक होतो. तिथे सुचिरभूत होऊन उपवास केल्यास ब्रह्मलोक प्राप्त होतो. जो अस्माहक तीर्थक्षेत्री जाऊन प्राण त्याजतो तो करोडो वर्ष रुद्रलोकात पूजित होतो. त्यानंतर स्वर्गप्राप्तीचा लाभ देणारे कर्म क्षीण झाल्यावर स्वर्गातून निघून तो इहलोकात सुवर्णमणी मोत्यांनी भरलेल्या कुळात रूपसंपन्न होऊन जन्म घेतो. विविधपूर्वक अभिषेक करून भगवान श्री शंकराचे पूजन केल्यास अश्वमेधाचे फल प्राप्त होते. तो धनाढ्य, रूपसंपन्न, दक्ष, दानी व धार्मिक होतो. चतुर्वेदाच्या स्वाध्यायाने जे पुण्य मिळते तसेच सत्यवादी पुरुषांना जे पुण्य मिळते ते पुण्यफल त्या तीर्थात अभिषेक केल्यास निश्चितच प्राप्त होते. पूर्वी श्री शंकराद्वारा रचित ते तीर्थ सर्व तीर्थात परमश्रेष्ठ तीर्थ आहे. हृदय स्वयं भगवान श्री विष्णू श्री महेश्वरांचा जप करतात. गंधर्व, अप्सरा, वायुदेव, विश्वदेव, चंद्र, सूर्यासह पितृगण, मरीची, अत्री, अंगिरा, पुलस्त, पुलुह, क्रतु, प्रचेता, वशिष्ठ, भृगु, नारद, च्यवन, गालव, महामुनी वामदेव, वालखिल्य, गंधार, तृणबिंदू, जाजली, उद्दालक, ऋष्यशृंग तसेच सनंदन, शुक्र, भारद्वाज, वात्स्य, वात्सायन, अगस्त्य, मित्र, वरुण, मुनिश्रेष्ठ विश्वामित्र, गौतम, पौलस्त्य, कपिल, वह्मी, पंचशिख तसेच अनेक कठोर व्रतधारी मुनी, महर्षी व देवतागण तपस्वी बरोबर तेथे क्रीडा करतात. मनुष्य, योगींद्र, पितृगण आणि पितामह अस्माहक तीर्थात निसंशय स्थित असतात. पिता, पितामह, परपितामह सर्व तिथे स्वकर्मानुसार पाप व पुण्य प्राप्त करतात. पिता, पितामह, परपितामहांच्या निमित्ताने दिलेली वस्तू त्यांना प्राप्त होते. नृपश्रेष्ठ जीवात्मा माता, पिता, सर्व बंधू, मित्र, जनसमुदाय, धनधान्य, प्रिय पुत्र व शरीर सोडून शुभाशुभ कर्मवासनेने वायुरूप होऊन अर्थात सर्व प्राण्यांच्या दृष्टीने अदृश्य होऊन श्रेष्ठ परमात्माद्वारे निजकर्मानुसार शुभाशुभ गती प्राप्त करतात. राजा, त्या योनीची प्राप्ती कृतकर्मानेच फल आहे. राजा युधिष्ठिरने विचारले, ब्राह्मण, कोणत्या कारणास्तव बंधूंना शुभाशुभाची प्राप्ती न होता जीवात्मा एकटाच जन्म घेतो, एकटाच मरतो, तसेच तो एकटाच पाप पुण्य भोगतो?
तेव्हा मार्कंडेय सांगू लागले, तू विचारलेल्या महत्त्वपूर्ण प्रश्नाचे मला स्मरण झाले. पितामह श्री ब्रह्मदेवाने मी श्रवण केलेले मुखोद्गत तुला सांगतो. ऋषींच्या सभेत प्रथम श्री ब्रह्मदेवांकडून मी हे जाणले की कोणी कोणाचा माता पिता नाही, कोणी कोणाचा बंधू व मित्र नाही, वायुरूपाचे देहधारी रूपही समजत नाही. प्रिय राजा, जर लोकात असे झाले नाही तर चराचर सर्व मर्यादारहित होऊन विनाश ओढून घेतील असे समजून लोकमर्यादेच्या स्थापकांनी लोकमर्यादेची स्थापना केल्यामुळे धर्म नष्ट होत नाही. धर्माचा विनाश झाल्यावर पुन्हा अधर्म मनुष्याला तिरस्कृत करेल. स्वधर्मापासून परावृत्त झाल्यावर मनुष्याचे नरकात गमन निश्चित असते. संपूर्ण जग मर्यादेचे उल्लंघन करून निर्बंध स्वेच्छाचारी होईल. त्यामुळे महर्षींनी शास्त्रानुसार मर्यादेची स्थापना केली. स्नान, दान, जप, होम, स्वाध्याय, देवपूजन, पितृतर्पण तसेच पिंडदान, अतिथीपूजन आदी कर्मानुसार पालनीय. प्रिय युधिष्ठिर, पिता, पितामह, परपितामह हे तिन्ही श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महेश्वराच्या रूपात तीन देवता म्हणून स्मरण केले जातात. यांचे पूजन केल्यावर सर्व पूजित होतात. त्याचप्रमाणे माता, मातामह, परमातामह या तीनही पूजनीय आहेत. त्यामुळे सर्व प्रकारचे वेद व धर्मशास्त्रात सांगितलेल्या धर्माचे नित्याचरण करत मनुष्य पापांशानेही दूषित होत नाही. जर मनुष्य लोक परलोकात स्वकल्याण इच्छितो तर श्रुती स्मृतीमध्ये सांगितलेल्या धर्माचे मनापासून उल्लंघन करू नये. पिता पुत्र नेहमी बिंबातून निघाल्या बिंबाप्रमाणे एकरूप असतात. श्रुती स्मृतींच्या अर्थानुसार ते विभक्त असूनही विभक्त नसतात. त्यांचा आत्मा एकच असल्यामुळे स्वतःच आत्म्याचा उद्धार करावा, आत्म्याचा विनाश करू नये. हे पार्थ, ते पुत्रांद्वारा विना पिंडदान वा विना तर्पण संभव नाही. हे जाणून पुत्राने प्रयत्नपूर्वक पिंडदान तसेच उदकदान करावे. पिंडदान व तर्पणाने आयु, धर्म, यश, तेज तसेच संतानाचीही वृद्धी होते. समुद्रापर्यंत जे पितृक्षेत्र आहे त्याबद्दल मी तुला सांगतो. जेथे दिलेले दान महाफलदायी असते. हे कुरुनंदन, गया, पुष्कर, श्रेष्ठ प्रयाग, नैमिष क्षेत्र, कुरुक्षेत्र व प्रयाग तीर्थात पिंडदान तसेच तर्पणाने जे फल बुद्धिमानांनी सांगितले आहे ते फल अस्माक तीर्थात निसंशय प्राप्त होते. तिथे श्री ब्रह्मदेव, श्री विष्णू व पार्वती देवीसह श्री शंकर, इंद्र आदी देव, सर्व पितृगण, मुनी स्थित आहे. मुनी समुद्र, नद्या, पर्वत, मेघ तसेच सर्व पितर सर्व तीर्थाहून अधिक रूपात स्थित असतात. तिथे हत्तीच्या गंडस्थलासमान ब्रह्मशिला स्थित आहे. ती कलियुगात दृष्टिगोचर नाही.
हे नृपश्रेष्ठ, जसे गया क्षीरप्रधान आहे तसेच वैशाख महिन्यात अमावस्येला ती गजकुंभासमान शिळा ते तीर्थ व्याप्त करते. तिची व्याप्ती 2 कोश परिमित आहे. वैशाख अमावस्येला जो तिथे जाऊन श्राद्ध करतो त्याचे पितर शतवर्षापर्यंत अक्षय तृप्त राहतात. राजा, अन्य अमावस्येला तिथे स्नान करून जितेंद्रिय होऊन विधिपूर्वक मंत्रयुक्त श्राद्ध करणाऱ्यास अग्निष्टोम, अश्वमेध यज्ञ व वाजपेय याचे फल मिळते, असे श्री शिवशंकराने सांगितलेले आहे.